नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत अक्षय तृतीयाचे उपाय. अक्षय तृतीया आता लवकरच येते आहे, म्हणून ह्या दिवशी काय काय उपाय करायचे आहेत ते आता तुम्हाला मी सांगणार आहेत. याबद्दलचे छोटे छोटे शॉर्ट्ससुद्धा माझ्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही जाऊन नक्की बघा. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. संसारातील सर्व वस्तू विनाशकारी आहे. जीवांचे देह आणि त्यांनी केलेल्या कार्याचे फळ देखील नश्वर अर्थात नष्ट होणारेच आहे. मनुष्याद्वारे केलेले सत्कर्म आणि दुष्कर्मांचे फळ भुक्त झाल्यावरच नष्ट होतात. या नश्वर जगामध्ये काहीही स्थायी नाही, परंतु आमच्या सनातनी परंपरेत एक दिवस असा येतो की जेव्हा आम्ही केलेले कर्म साधना अक्षय फलदायी होते आणि सदा सर्वदा स्थायी होते. हा शुभ दिवस म्हणजेच अक्षय तृतीया होय. यंदा अक्षय तृतीया दहा तारखेला आलेली आहे आणि ह्या दिवशी कुठलाही मुहूर्त पाहण्याची गरज नसते, हे आपणा सर्वांना तर माहीतच आहे. आणि याच दिवशी माता अन्नपूर्णा पृथ्वीवर प्रकट झालेली, म्हणून या दिवसाला विशेष असं महत्त्व देखील प्राप्त झालेले आहे. या दिवशी आपण माता अन्नपूर्णेची जर पूजा केली तर अन्नधान्याची संपन्नता ही नेहमीसाठी कायम स्वरूपात राहते. त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. म्हणून या दिवशी माता लक्ष्मीसोबतच आपण अन्नपूर्णेचीही पूजा करावी. आपल्याला काही सो साधे सोपे उपाय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेले नसणार, कारण बरेच लोक व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही आहे, म्हणून प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला शेअर नक्की करा. अक्षय अर्थात कधीही क्षय न होणारे. अक्षय तृतीयेला केलेली साधना, दान, सत्कर्म, दुष्कर्म अक्षय होणार, सदा सर्वदा फळ प्रदान करणार. म्हणून या दिवशी चुकूनही देखील अशुभ करणं टाळावे. अक्षय तृतीयेचा पूर्ण दिवस देव आराधना, पूजा अर्चना, दान धार्मिकरित्या व्यतीत करावा. अक्षय तृतीया तृतीयेला सद्युगाची प्रारंभ झाले होते. अक्षय तृतीयाला प्रभू परशुराम प्रकट झाले होते. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक असा मुहूर्त आहे, म्हणून आपल्याला कुठलाही मुहूर्त या दिवशी कुठल्याही वेळेला पाळायची गरज नसते, कारण की अख्खा दिवसच हा शुभ असतो. वर्तमान युग अर्थप्रधान युग आहे. आज प्रत्येक व्यक्तीला कशाही प्रकारे धन धन प्राप्त करू इच्छित असतात. धनप्राप्तीसाठी व्यक्ती कधीकधी अनैतिक कर्म करायला देखील मागे पुढे बघत नाही, तरी असे करणे अनुचितच आहे. आमच्या शास्त्रानुसार असे अनेक धनदायक प्रयोग आहे जे अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्याने धनभाव दूर होऊन धनप्राप्ती होऊ येऊ करता येऊ शकते. आज आम्ही आपल्याला असेच काही दुर्लभ धनदायक उपायांबद्दल माहिती देणार आहोत, ज्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. आपल्याला हे उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रद्धापूर्वक अंमलात आणायचे आहे. आपल्यामध्ये मनामध्ये कुठलीही शंका कुशंका न घेता आपल्याला हे उपाय स्वामींच्या कृपेने करायचे आहे. तेव्हा स्वामी आपल्याला पूर्ण श्रद्धेने जेव्हा आपण जी काही उपाय करतो, जर ते पूर्ण श्रद्धेने केले तरच ते फलदायी होतात, अन्यथा त्याचा अर्थ उरत नाही. सर्वप्रथम अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कपड्यात बांधून स्थापित करावे. व्यापारी एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत देखील ठेवू शकता. यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. अक्षय तृतीयेला चांदीच्या डबीत मध आणि नागकेशर भरून तिजोरीमध्ये ठेवावे. यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची कायमस्वरूपी कृपा प्राप्त होते. आपल्या घरामध्ये धनधान्य माता लक्ष्मी कधीही कमी होत नाही. या गोष्टी कायमस्वरूपी आपल्या घरात राहतात. अक्षय तृतीयेला गुलरचे मूळ सुवर्ण ताईत भरून आपल्या गळ्यात धारण करावे. यामुळेही आपल्याला धनप्राप्तीचे नवीन नवीन स्रोत निर्माण होतात. तसेच अक्षय तृतीयेला अकरा गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून धन ठेवत असाल अशा जागेवर अवश्य ठेवावे. यामुळे देखील आपल्या धान्यामध्ये धनामध्ये भरपूर प्रमाणात वाढ होताना दिसते. तसेच अक्षय तृतीयेला लक्ष्मी घटक कवड्या पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीत अवश्य ठेवाव्या. हे साधे छोटे छोटे उपाय आहे जे तुम्ही नक्कीच करू शकता. अक्षय तृतीयेला सकाळी तीन ते पाच तीन किंवा पाच गोमती चक्रांचे चूर्ण तयार करून आपल्या घराच्या मुख्य दारासमोर पसरून घ्यावे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर कायमस्वरूपी प्रसन्न राहते. अक्षय तृतीयेला ललिता सहस्त्रनाम आणि श्रीसूक्त पट पाठ करून मा त्रिपुर सुंदरी आणि माता लक्ष्मीची अर्चना अवश्य करावी. माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण करावे. हे उपाय करताना आपल्या मनामध्ये पूर्ण भक्तिभावाने आणि विधिपूर्वक केल्यास आर्थिक अभाव दूर होण्यास मदत नक्कीच मिळते आणि माता लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहते. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये गोड पदार्थाचा नैवेद्य देवासाठी बनवावा आणि लोकांनाही गोड पदार्थ खायला घालावे. शीतल पाणी प्यायला द्यावे. उन्हाळ्यापासून बचावासाठी गरजू लोकांना छत्री, मटका, पंखा अवश्य दान करावे. या दिवशी आंब्याची पानंसुद्धा आपण देवाला नैवेद्य म्हणून ठेवू शकता. तसेच आपल्या पितरांसाठी सुद्धा या दिवशी अवश्य भोजन तयार करावे. आपल्या पितरांना मनोभावे पूजून अक्षय तृतीयेच्या दिवशी केळीच्या पानावर त्यांना अवश्य जेवण वाढावे. यामुळे आपले पितर संतुष्ट होऊन आपल्याला त्यांना सद्गती प्राप्त होते आणि आपल्याला पितृदोष जर असेल तो देखील जातो. तसेच मंदिरात किंवा सार्वजनिक स्थळी प्याऊ किंवा वॉटर कूलर लावण्याची व्यवस्था करावी. भंडारा करून गोडधोडाचे जेवण खाऊ घालावे. याने अनंत पुण्य आपल्यास पदरात पडते. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रभू विष्णूंची देवी लक्ष्मीसह पूजा करावी. विष्णू व्यंकटेश स्तोत्राचे तसेच विष्णू सहस्त्रनामाचे सुद्धा पठण अवश्य करावे. अक्षय तृतीयाला प्रभू विष्णूंना पिवळं फूल अर्पित करावं आणि पिवळे वस्त्र धारण करून तुपाचे नऊ दिवे लावून त्यांची पूजा अर्चना करावी. तसेच त्यांना पिवळा नैवेद्य सुद्धा दाखवावा. तसेच विष्णू सहस्त्रनाम पाठ, श्री सूक्त पठण केल्याने जीवनामध्ये धन, यश, पद, प्रतिष्ठा प्राप्त होते. तसेच जर तुम्ही आजारामुळे त्रस्त असाल किंवा तुम्हाला काही व्याधी झाली असेल तर या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण अवश्य केले पाहिजे. अक्षय तृतीयेच्या दिवशी चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या दागिन्यांची खरेदी करणं देखील शुभ मानले जाते. नवीन वस्त्र धारण करून मंदिरात अन्न आणि फळ दान करावे. बरेच लोक या दिवशी नवीन वास्तू खरेदी करतात किंवा नवीन वाहन खरेदी करण्याचे देखील करतात. त्यामुळे आपल्या कुठल्याही गोष्टीमध्ये वाढच होत जाते. या दिवशी हे ह्या गोष्टी करणे अत्यंत शुभदायक ठरतात. तसेच रुग्ला रुग्णालयामध्ये गोड पदार्थ, पाणी, फळं वितरित केल्याने पुन अनंत पुण्य आपल्या पदरात पडत असते. या दिवशी आपल्या मित्रांना, विद्वान लोकांना धार्मिक पुस्तकं दान केल्याने देवगुरु बृहस्पती प्रसन्न होतात. विद्यार्थ्यांनी या दिवशी कठीण परिश्रम करण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे. विद्यार्थ्यांनी देवासमोर संकल्प घ्यावा आणि आता कठीण परिश्रम करेल. तसेच आईवडील आणि गुरूंचा आशीर्वाद हवा असेल तर या कारणाने मोठ्यांचा आशीर्वाद देऊ घेणे सुद्धा फलदायी ठरते. तसेच या दिवशी कोणतेही शुभ कार्य प्रारंभ करता देखील येते. आपण या दिवशी वाहन देखील खर खरेदी करू शकता. तसेच आपल्याला जर कुठली वास्तू नवीन खरेदी करायची असेल ती सुद्धा या दिवशी खरेदी करणे शुभ असते. तसेच या दिवशी छत्री दान अवश्य करावी. जागोजागी लोकांसाठी पाण्याची व्यवस्था अवश्य करावी. आहारामध्ये सेतूचे सेवन करावे. या दिवशी सातू सेवनाचे अत्यंत महत्त्व देखील सांगितले गेलेले आहे. मंदिरामध्ये पाण्याचे पात्र, पूजा थाळ, घंटा व इतर पूजेचे सामान देखील आपण या दिवशी दान करू शकता. देवघरामध्ये पूर्ण चोवीस तास तुपाचा अखंड दिवा या दिवशी प्रज्वलित करून ठेवावा, कारण माता लक्ष्मी आपल्या घरी या दिवशी कायम स्वरूपात निवास करत असते. या दिवशी श्री रामचरितमानसमधील अरण्यकांड पाठ करावे. यात प्रभू राम ऋषी आणि महान संतांना दर्शन देतात. याने जन्म जन्मांतराचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. याने रामकृपा आपल्याला प्राप्त होते.
तसेच दिवाळीप्रमाणे अक्षय तृतीयेला तृतीयेलाही लक्ष्मीची पूजा केली जाते. या देवी या दिवशी देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो आणि घर धनधान्याने भरून जाते. अशा स्थितीत लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अक्षय तृतीयेला गुलाबी फुले अर्पण करावी. या दिवशी नवीन स्फटिकाची माळ देखील आपण देवी लक्ष्मीला अर्पण करू शकता. नवीन जपमाळ उपलब्ध नसेल तर जुनी स्फटिक जपमाळ गंगेच्या पाण्यात धुवून अर्पण करावी. असे केल्याने तुम्हाला जीवनामध्ये संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्या चांदीच्या वस्तूंची खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहतो. तुम्हालाही आशीर्वाद हवा असेल तर या दिवशी सोन्या चांदीने बनवलेले लक्ष्मीच्या चरणपादुका आणाव्या आणि घरात ठेवाव्या. याची नियमित पूजा अर्चा अवश्य करावी. यामुळे घरामध्ये नेहमी धनधान्याने भरलेले राहते आणि जिथे जे लक्ष्मीचे पाय पडतात तिथे कधीही पैशाची कमतरता भासत नाही. म्हणून या दिवशी होत असेल तर आपण थोडी छोटी का होईना देवी लक्ष्मीची चांदीची किंवा सोन्याची पादुका आपल्या घरामध्ये अवश्य स्थापित करावी. अक्षयलक्ष्मीच्या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी केशर आणि हळदीने लक्ष्मीची पूजा करावी. असे केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. या दिवशी कुंकुमार्चन सुद्धा आपण करू शकता. या दिवशी पूजेच्या ठिकाणी एकाक्षी नारळाची प्रतिष्ठापना केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी अकरा पैसे नंतर एका स्वच्छ लाल कपड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवावे. यामध्ये लक्ष्मीला आकर्षण करण्याची क्षमता असते, म्हणून अकरा नाणी देवघरामध्ये आपण ह्या दिवशी अवश्य ठेवावी. अक्षय तृतीयेला दान करणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी दान करणारा सूर्य जगाला प्राप्त होतो. यामुळे आपल्या क्षमतेनुसार काहीतरी या दिवशी अवश्य दान करावे. तसेच अक्षय तृतीयेच्या आदल्या दिवशी आपण घराची स्वच्छता अवश्य करावी. वास्तुनुसार घरात काही बदल करावे. या दिवशी आपल्या तिजोरीत दक्षिण भिंतीकडे वळवा. ही दिशा संपत्ती वाढवण्यासाठी आणि धनलाभासाठी उत्तम मानली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी मातेला गुलाबाचे फुल अर्पण करावे. गुलाबी रंगाचे कपडे घालून पूजा करावी. मोती आणि स्फटिकाच्या माळ्यांनी माता लक्ष्मीचा जप अवश्य करावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी कांदा, लसूण, मांस इत्यादींचे सेवन चुकूनही करू नये. कधी कधी असे होते की नोकरी व्यवहार व्यापार योग्य चालत नसेल, पैशाची कमतरता जाणवत असेल, अशा परिस्थितीत घराच्या मुख्य दरवाजावर गणपती बाप्पाचा फोटो लावावा. यामुळे नकारात्मक शक्तीचा प्रभाव कमी होईल आणि पैशाच्या संबंधित समस्या देखील दूर होतील.
अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही प्लास्टिक, ॲल्युमिनियमची किंवा स्टीलची भांडी, उपकरणे खरेदी करू नये. या दिवशी चुकूनही कुणाला उधार पैसे देऊ नका. असे केल्याने लक्ष्मी माता तुमच्यावर नाराज होते. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्र पूजा केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा वेगवेगळी करू नका, एकत्रितच पूजा करा. कारण माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे पती पत्नी आहेत. या दोघांचीही एकत्रितच पूजा करावी. याने त्यांची कृपा तुमच्यावर आयुष्यभर राहील. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. हे साधे सोपे घरगुती उपाय आहेत जे तुम्ही घर बसल्या करू शकता. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात ही अक्षय तृतीया भरभराटीची, आनंदाची, सुखसमृद्धीची, ऐश्वर्याची, वैभवाची हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.